भारतातील पाचव्या क्रमांकाची मोबाईल रिटेल कंपनी असलेल्या एस एस मोबाईलच्या धुळ्यातील दुसऱ्या शाखेचा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात शुभारंभ सोहळा पार पडला. धुळे शहरातील देवपूर परिसरामध्ये असलेल्या जय हिंद कॉलेजजवळ एस एस मोबाईल सुरू झालं असून जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक किशोर काळे यांसह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापून तसेच दीपप्रज्वलन करून एस एस मोबाईलचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न झाला.
Keval Ahire, S S mobile north Maharashtra K B आहे. एस एस मोबाईल आता नवीन नाव राहिलेलं नाही आहे धुळ्यासाठी, जुनं झालंय. एस एस मोबाईलचं दोन वर्षापासून एक दुकान लालबाग चौक इथे चालू आहे. ही आमची दुसरी शाखा आहे, त्याचं आज उद्घाटन झालंय. ही शाखा धीरज मंत्री हे आमचे चॅनल पार्टनर आहेत. एस एस मोबाईलचं काम असंच आहे की एस एस मोबाईल एक प्लॅटफॉर्म आहे. त्या प्लॅटफॉर्मवरती लोकल स्थानिक लोकांना घेऊन आम्ही एक दुकान चालू करतो आणि त्या दुकानाच्या माध्यमातून जनतेला मोबाईलची सेवा देतो. अन्न, वस्त्र, निवारा आणि मोबाईल हे आता गरजेच्या वस्तू बनलेल्या आहेत आणि आज मोबाईलमध्ये ऑनलाईन, ऑफलाईन सगळ्यात स्वस्त तुम्हाला फक्त एस एस मोबाईलमध्येच मिळेल. फक्त स्वस्त ही आमची ओळख नाही आहे, आमची खरी ओळख आहे आमची सेवा. आम्ही ज्या सेवा प्रोव्हाइड करतो, ज्या पद्धतीने प्रोव्हाइड करतो, त्या पद्धतीला आज लोकमान्य आहे किंवा जनतेने मान्य केलेला आहे. त्यामुळेच आमचा प्रवास आता तीनशे दुकानांवरती पोहोचलेला आहे. आम्ही अनडाऊटेडली महाराष्ट्रातले number one mobile retail company आहोत. येणाऱ्या दिवसामध्ये आम्हाला भारतातील सगळ्यात मोठी मोबाईल रिटेल कंपनी व्हायचं आहे. आज या ऑफर अंतर्गत भरपूर, या उद्घाटनाअंतर्गत भरपूर ऑफर्स आम्ही ठेवलेल्या आहेत. ज्याच्यामध्ये एक विशेष ऑफर सांगतो. मोबाईल आज जर तुम्ही कोणताही खरेदी कराल तर त्याच्यामध्ये तुम्हाला स्मार्ट वॉच फ्रीमध्ये मिळेल. स्मार्ट वॉच ब्रँडेड कंपनीची असेल, त्याला वॉरंटी असेल. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही शंभर रुपयाचा ब्रँडेड हेडफोन आज फक्त ऑफर्समुळे दहा रुपयाला मिळणार आहे. ही एक विशेष ऑफर आज आम्ही रन करतोय. याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर टीव्ही घेणार असाल, स्मार्ट टीव्ही, टीव्ही आता स्मार्ट झालेत, जसे लोक स्मार्ट झालेत पत्रकारांसारखी, त्या टीव्ही पण आता स्मार्ट झालेत. स्मार्ट टीव्हीवरती साऊंडबार एकदम फ्री आज राहणार आहे. अशा विशेष भरपूर ऑफर आहेत. सगळ्या ऑफर आज सांगणं गरजेचं किंवा अं, वेळेच्या अभावी सांगता येणार नाही. तर तुम्ही माझ्या सर्व न्यूज व्ह्युअर्सला विनंती आहे की जे धुळे टीव्हीच्या माध्यमातून, नजर न्यूजच्या माध्यमातून, आपल्या धुळेच्या माध्यमातून हा प्रोग्राम बघत आहे, त्यांनी इथं यावं, भेट द्यावी आणि या ऑफरचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
किती रुपयापासून किती?
पासून दोन लाख रुपयांपर्यंत फोन अवेलेबल आहे, ॲक्सेसरीज अवेलेबल आहे. त्यामुळं असं काय नाही आहे की तुमच्याकडे पैसे असायलाच हवेत. इथे फायनान्सवरती सुद्धा फोन मिळतो. झिरो डाऊन पेमेंट आहे, झिरो इंटरेस्ट आहे. त्यामुळं पैसे नसतील म्हणून फोन घेणं कॅन्सल करू नका. इथे या, इथे तुम्हाला सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध.
दरम्यान या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाला धुळे व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग, धुळे एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष रवी बेलपाठक, महाराष्ट्र सॉल्व्हंट एक्स्ट्रॅक्शन प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक संजय अग्रवाल, धुळे सराफ असोसिएशनचे अध्यक्ष विक्रम राठोड, आयुर्वेदा पंचकर्म चिकित्सालयाचे डॉक्टर प्रवीण जोशी, कर सल्लागार शिवकुमार डोंगरे, तृप्ती मंत्री, धीरज मंत्री यांसह धुळेकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.